Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
शहापुरात कोण बाजी मारणार? कोणाचे फटाके फुटणार? घोडे मैदान जवळ, तुतारी वाजणार, तालुक्यात चर्चा.
शहापुरात विधानसभा मतदारसंघात तिरंगी लढत झाली असली तरी महाविकास आघाडीचे उमेदवार पांडुरंग बरोरा यांची तुतारी जोरात वाजल्याची चर्चा असून येत्या तेवीस तारखेला राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे म्हणजेच महाविकास आघाडीचे फटाके फुटणार असल्याची जोरदार चर्चा सध्या शहापुरात रंगू लागली आहे. एकशे पस्तीस शहापूर विधानसभा निवडणुकीत यावेळी महायुतीचे उमेदवार दौलत दरोडा, महाविकास आघाडी शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार पांडुरंग बरोरा आणि जिजाऊ पुरस्कृत अपक्ष उमेदवार रंजना उघडा यांच्यामध्ये जोरदार तिरंगी लढत झाली आहे. मात्र निवडणुकीचं बिगुल वाजल्यापासून पांडुरंग बरोरा यांनी प्रचारात सुरुवातीपासून आघाडी घेतली होती. प्रचाराचा झंझावात आणि शहापूर तालुक्यात महाविकास आघाडीची असलेली ताकद यामुळे बरोरा यांचा निश्चय निश्चित मानला जातोय. संध्याकाळी मतदान संपलं असून बंद मतपेटीत मतदार राजानं कोणाला पसंती दिली ते लवकरच म्हणजेच तेवीस तारखेला स्पष्ट होणार आहे. Breaking news Marathi, Shahapur.